नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने मोटारसायकल चोरी करणाऱ्या आरोपींचा पाठलाग सुरू केला. पोलीस निरीक्षक सतीश शिंदे आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेतील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार आणि स्टाफ यांचे पथक तयार करण्यात आले. बातमीप्रमाणे पाच पाचवा मैल परिसरात विना क्रमांकाच्या होंडा शाईन दुचाकी गाडीवर फिरोज मुल्ला, राहणार जुळेवाडी साने, हा संशय दिसल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा लावून त्यास ताब्यात घेतले. पंचांसमक्ष अंगझडतीत त्याच्या खिशातून मोटरसायकलच्या जुन्या चाव्यांचा जुडगा मिळाला. फिरोज मुल्ला यांनी कबुली दिली की त्यांनी गेल्या चार महिन्यात सांगली, कोल्हापूर, सोलापूर, सातारा जिल्ह्यातील विविध ठिकाणाहून चोरी केलेल्या मोटरसायकल आणि चारचाकी वाहनांचा डुप्लिकेट चाव्यांचा वापर करून कशी चोरी केली. पोलिसांनी पंचांसमक्ष जप्त केलेल्या मोटरसायकल आणि चारचाकी वाहनांची संख्या एकवीस दुचाकी, एक चारचाकी अशी नोंद झाली. सदर तपास M I D C Kupwad police ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील कारवाई सुरू आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.